मुख्यमंत्री लोकप्रतिनिधी नात्यानं येत असतील तर स्वागत आहे. मुख्यमंत्री शिंदेच्या सभेवर अमोल कोल्हे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री शिंदे कोल्हेंच्या मतदारसंघातून रणशिंग फुंकणार आहेत. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. अमोल कोल्हे यांनी हे वक्तव्य केलंय. मुख्यमंत्री लोकप्रतिनिधी नात्यानं येत असतील तर त्यांचं स्वागत असल्याचं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. शिंदेच्या सभेवर अमोल कोल्हे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज अ, इथे अ, आज राज्याभिषेक दिन खरं तर उत्साहात सु- संपन्न होतोय. काय एकंदरीत आज?
महाराजा यशवंतराव होळकरांचा हा राज्याभिषेक दिन संपर्क संपन्न होतोय आणि यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून स्वतःचा राज्याभिषेक करवून घेणारे हे महाराजा यशवंतराव होळकर होते. अगदी इंग्रजांसारख्या बलाढ्य शत्रूला सुद्धा दे माय धरणी ठाय करून सोडणारा हा अद्वितीय पराक्रमी वीर आणि त्यांचा राज्याभिषेक सोहळा हा संपन्न होतो.
दादा, एकंदरीत जर आज पाहिलं तर मुख्यमंत्री तुमच्या अ, लोकसभेमध्ये खरं तर आज सभा घेतात, त्यांच्या अभियानाची सुरुवात खरं तर एकंदरीत करताना पाहायला मिळतात. कुठेतरी अ, अजित पवारांनी चॅलेंज दिल्यानंतरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यानंतर मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे असतील, अ, ते कुठेतरी अ, पु- या संपूर्ण मतदारसंघावरती लक्ष केंद्रित करताना पाहायला मिळतात. तुम्हाला कुठेतरी टार्गेट केलं जात आहे का पुढे?
बघा, महा नाही नाही महायुतीच्या घटक पक्षांमध्ये अजिबात एकवाक्यता नाहीये की shirur लोकसभा मतदारसंघाची जागा कोण लढवणार आणि त्यासाठी ही केवळ शक्ती प्रदर्शन सुरू आहे, ही केवळ रस्सीखेच सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी मनापासून स्वागत करतो, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय पक्षीय कार्यक्रम करण्यापेक्षा जर शासकीय कार्यक्रमासाठी आले असते आणि त्यांनी आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा समजून घेतली असती, दूध उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा समजून घेतली असती, आमच्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट दिवसा देण्याचा जर जी आर घेऊन आले असते तर नक्की जास्त आनंद झाला असता.
अ, खरं तर आज अ, मुख्यमंत्री येतात, ते तुम्ही त्यांचं स्वागत करणार आहेत का काय एकंदरीत?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जर ही भूमिका घेतली तर नक्कीच स्वागत करेन, पण माननीय मुख्यमंत्री महोदय शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेण्यापेक्षा केवळ राजकीय प्रचारासाठी आले तर नक्कीच कुठेतरी काळजाला घरं पडेल.
तुषार जरेकर, Pudhari News, खेड, पुणे.